भगवंताच्या नीतीचा किंवा शिष्टाईचा होत नाही.
शब्दामृत वर्षला कृष्णचंद्र जेणे निवती भक्त चकोर दुर्योधन काक दुराचार त्यासी ती गोष्टी कळेना.
त्याची ती गोष्टी कळेना. कृष्णरूपी चंद्र चंद्र अमृत ठरवतो महाराज. चकोर पक्षाला ते चं चंद्र अमृत पिऊन आनंद होतो, पण कावळ्याला ते महाराज जमत नाही महाराज. कावळ्याला चंद्र अमृत जमत नाहीये. चंद्र अमृताची आणि कावळ्याची भेटच होत नाही महाराज. तसं दुष्ट दुर्जन दुर्योधन आहे चंद्र अमृतासारखा कृष्ण भगवंतानं चंद्र अमृताचा वर्षाव केला, पण दुर्योधन कावळा त्या ठिकाणी झाला, चकोर पक्षी नाही झाला. अशा प्रकारे
कमल सुवास सुंदर परी काय घेऊ जाणे दुर्धर मुक्ता फळाचा आहार बक काय घेऊ जाणे.
हो, जशा पद्धतीनं कमळाचं फुलं आहे महाराज, कमळाच्या फुलाचा सुगंध कमळाच्या बुडामध्ये बेंडूक असतो महाराज, पण त्याला घेता येत नाही. दुसराच भुंगा येऊन घेऊन जातो. कमळाच्या फुलाचा सुगंध भुंगा येऊन घेऊन जातो, पण तोच बेंडूक वल्या ठिकाणी कमळाचं झाड असतं त्याच्या बुडात असतो. आणि तशा पद्धतीनं कृष्ण परमात्म्यापाशी आहे दुर्योधन आहे महाराज. कृष्ण परमात्म्यानं त्या ठिकाणी नीती सांगितली किंवा शिष्टाई केली, पण दुष्ट दुर्जन जसा तो बेंडक सुगंध घेऊ शकत नाही कमळाच्या फुलाचा, त्या न्यायाप्रमाणे दुर्योधनानं जे कृष्ण प भगवंताचे शब्द आहेत ते घेतलेले नाहीत, त्या न्यायाप्रमाणे श्रीधर स्वामी सांगतात.
कस्तुरीचा सुवास परिकाय घेऊ जाणे वायस तत्व विचार मध्य पियास काय व्यर्थ सांगोनी.
वा, आता कस्तुरीचा सुगंध आहे महाराज, कस्तुरीचा सुगंध कावळा घेतो का महाराज? कावळ्याला नरकाडी करायची सोबत महाराज. कस्तुरीचा सुगंध घेतो का? किंवा तत्वज्ञान आहे, तत्वज्ञान, ते तत्वज्ञान बेवड्याला सांगायचं ठरविलं, बेवड्याला. होय, तत्वज्ञान बेवडं घेतं का? नाही घेत महाराज. त्या न्यायाप्रमाणे कितीही तत्वज्ञान दुर्योधनाला सांगितलं तरी त्याची बुद्धीच नाही महाराज ती घ्यायची. बुद्धी लागते त्याच्यासाठी, ते ज्ञान घेण्यासाठी बुद्धी लागतं, संत संगती लागते, त्यावेळेस तो घेतो, नाहीतर घेत नाही.
अनोनिया केशर करले पिला अत्यादर, परित्यासी न साजे अनुमात्र, तैसा प्रकार हा जाणावा, प्रकार हा जाणावा.
वा, तैसा प्रकार हा जाणावा. कसा प्रकार झाला? गाढव आहे गाढव, गाढवाला आणलं चंदनाचा लेप लावला महाराज, चंदनाचा लेप लावला. ते गाढव म्हणतं का माझ्या अंगाला चंदनाचा लेप लावलाय, आता कस्तुरीचा लेप लावलाय, आता उकांड्यावर लोळू नये. गाढव उकांड्यावरच लोळणार महाराज. आणि तशा प्रकारचा प्रकार या ठिकाणी दुर्योधनाचा झालेला आहे. तत्वज्ञान सांगितलं तरी त्या बिचाऱ्याच्या डोक्यानं घेतलं नाही, त्याच्या बुद्धीचा दोष आहे, काय करणार त्या न्यायाप्रमाणे.
जन्मांधा पुढे नेऊन व्यर्थ काय रत्ने ठेवून, की उत्तम सुस्वर गायन बदिरा पुढे व्यर्थ केले.
वा, सुंदर अशा प्रकारचे रत्न आहेत महाराज, दैदिप्यमान रत्न आहेत. आंधळ्याच्या पुढे नेऊन ठेवले रत्न. होय, रत्न फक्त आपण शब्द ऐकतो महाराज, आपण बघत नाही. रत्न हा शब्द ऐकतो, आपण बघत नाही, बघितले नाही आपल्या आयुष्यात. तुम्ही बघितले का? होय महाराज, तुम्ही बघितले का? रत्न बघितले नाही, फक्त शब्द ऐकतो. ते आंधळ्याच्या पुढे ठेवले, त्याला काय दिसणार आहे का? किंवा गायन सुस्वर नारद मुनीचं तुंबराचं गायन आहे महाराज, बाहेर्याच्या पुढे गायन केलं महाराज, त्याला येतंय का ऐकू? अशा प्रकारे दुर्योधनाची गत झालेली आहे.
पतिव्रतेचे धर्म सकळ जारणी शिकाय सांगनी फळ, धर्मशास्त्र श्रवण रसाळ वाट पाड्यासी कायसे.
वा, अहो पतिवर्तेचा धर्म जारिणीला सांगितला महाराज, पतिवर्तेचा धर्म जारिणीला सांगितला. तिला आवडन का? जार कर्म करणारी स्त्री, पतिवर्तेचा धर्म तिला सांगितला, ती कपाळाला चाटा पडणार महाराज. पतिवर्तेचा धर्म सांगितल्या नंतर किंवा जा जा फराळ करा, तुम्हाला फराळीला आणले, फराळीला आणले तुम्हाला, ऐकू येते तिकडं, फराळ करीत करीत ऐका.
या फराळ करून घ्या तुम्ही. चल.
हो नाही, त्याला फराळीला आणलंय तिकडं, फराळीला आणलंय त्या लोकायला तिकडं, फराळ फराळ.